नमस्कार, मी ॲडव्होकेट Rani Sonawane. मी आज एक नवीन माहितीपर व्हिडिओ आपल्यासाठी बनवलेला आहे. मी ॲडव्होकेट आहे, नोटरी पण आहे. मी शिवाजीनगर कोर्ट पुणे येथे सिव्हिल, क्रिमिनल आणि फॅमिली गेली 26 वर्षापासून प्रॅक्टिस करते. तर माझ्या प्रॅक्टिसच्या अनुभवावरनं मला असं वाटतं की ती माहिती सर्व लोकांना, सर्व ज्युनियर वकिलांना मिळणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मी हा व्हिडिओ हे अवेअरनेस करण्यासाठी हा यूट्यूब चॅनल मी केलेला आहे. तर आजचा माझ्या व्हिडिओचा विषय आहे फॅमिली कोर्टात केसमध्ये जेव्हा फॅमिली कोर्टात कोणाचीही केस असेल तर त्या केसमध्ये वकिलांनी किंवा पक्षकारांनी काय काळजी घ्यायला पाहिजे. माझ्या या 26 वर्षाच्या अनुभवातून मला असं वाटतं की जे 10 पॉईंट मी काढलेले आहेत की जे सगळे पॉईंट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची जर कोर्टामध्ये केस असेल तर तुमची त्या केसचा लवकरात लवकर निकाल होईल किंवा तुम्हाला लवकरात लवकर त्यातून बाहेर पडता येईल. हे 10 पॉईंट जर आपण समजले तर. तर पहिला पॉईंट असा आहे की जर एखादी केस तुमची फॅमिली कोर्टात असणार आहे किंवा कोणी कोर्टामध्ये केस दाखल केली फॅमिली कोर्टात कोणाविरुद्ध, तर पहिल्या वेळेस पहिलं काय महत्त्वाचं आहे की ती केस दाखल केल्या केल्या तुम्हाला एक चांगला वकील नेमणं खूप गरजेचं आहे. चांगला वकील म्हणजे काय की जो अनुभवी आहे. अनुभवी म्हणजे काय की फक्त त्याची सनद 5 वर्ष किंवा 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष असं नाही आहे. कंटिन्यू प्रॅक्टिस, एक्सपिरियन्स लॉयर की जो नेहमी नियमित कोर्टामध्ये आहे, रोज कोर्टामध्ये आहे आणि त्यांच्याकडे मॅटर आहेत, ते रोज कोर्टामध्ये ॲपियर होत आहेत कोर्टासमोर आणि त्यांच्याकडे मॅटर आहेत म्हणून ते रोज कोर्टासमोर ॲपियर होतात आणि त्यांना अनुभव आहे चांगला, असे वकील त्याला म्हणते मी चांगला वकील, की जो वकील तुमची केस चांगल्या पद्धतीने अनुभवी असल्यामुळं तुम्हाला ते चांगली केस तुमची ती रिप्रेझेंट करू शकायला पाहिजे, असे वकील तुम्ही नेमणं गरजेचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे फॅमिली कोर्ट केसमध्ये, कोणत्याही केसमध्ये महत्त्वाचंच आहे, पण आपण आता फॅमिली कोर्टच्या संदर्भातचं मी हा व्हिडिओ बनवला आहे. दुसरं म्हणजे की दुसरा एक पॉईंट आहे जो खूप महत्त्वाचा आहे की फॅमिली कोर्टमध्ये जेव्हा पण केस दाखल होती, घटस्फोटाची होती, नांदण्याची होती, ताब्याविषयी होती, कोणतीही केस दाखल होती, तर फॅमिली कोर्ट ॲक्ट असा सांगतो की पहिले सुरुवातीला पहिले 2 ते 3 महिने हे काउन्सिलिंग असतं आणि ते काउन्सिलिंग प्रत्येकाला कंपल्सरी असतं. तर ते काउन्सिलिंगमध्येच तुम्ही असा प्रयत्न करायचा की त्या काउन्सिलिंगमध्येच तुमची ती केस कशी मिटवता येईल. म्हणजे समजा आता घटस्फोटाची केस आहे किंवा नांदण्याची केस आहे, बघा फॅमिली मॅटरमध्ये दोनच गोष्टी घडतात. एक म्हणजे नवरा बायको एकत्र तरी येऊन राहतात किंवा ते वेगळे होतात. या दोनच गोष्टीसाठी फॅमिली कोर्ट काम करते. बाकीच्या पण गोष्टीसाठी काम करते, जसं की ताबा, पोटगी, पण ठराविक गोष्टी जे महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत दोन, की ज्या म्हणजे की नवरा बायको एकत्र राहतात किंवा ते वेगळे राहतात. मग जर या दोनच गोष्टी होणार असतील तर मग सामंजस्याने काउन्सिलिंगचा उपयोग करून, मेडिएशनचा उपयोग करून, एकमेकांचं म्हणणं ऐकून एक चांगल्या पद्धतीने जर तुम्ही तडजोड करून जर ते मिटवत असेल तर तो तुमचा फायदा आहे.
आणि त्यामुळं ते काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला चान्स असतो की कोर्टामध्ये कोणतीही केस दाखल झाली तर पहिले काउन्सिलिंग सुरू होतं. मग ते काउन्सिलिंगमध्ये योग्य प्रकारे न्याय द्यायचा, व्यवस्थित सगळं माहिती सांगायची, समोरचे काउन्सिलर आपल्याला काय सांगतात ते बघायचं, काय सल्ला देतात, काय गायडन्स देतात ते बघायचं, आपले पक्षकार समोरचे अपोजिट लॉयर किंवा अपोजिट पक्षकार काय बोलत आहेत ते सांगायचं आणि त्यामध्ये लवकरात लवकर केस मिटवता येते का, आपण मिटवू शकतो का, आणि मिटवू शकत असेल तर नक्की मिटवायची. हे दुसरा पॉईंट आहे. तिसरा म्हणजे की कौटुंबिक केसेसमध्ये जेव्हा फॅमिली कोर्टात किंवा कोणतीही केस दाखल केले की लगेच जबाब दाखल करावा लागतो. लगेच म्हणजे फॅमिली कोर्टामध्ये पहिले 2 ते 3 महिने काउन्सिलिंग असते आणि मग जबाब दाखल करायला लागतो. म्हणजे समजा नवऱ्याने घटस्फोटाची केस दाखल केली तर बायकोला त्या घटस्फोटाच्या केसला जबाब द्यावा लागतो आणि तो जबाब काउन्सिलिंगचा रिपोर्ट आल्यानंतर द्यावा लागतो. म्हणजे समजा काउन्सिलिंग झालं पहिले 2 ते 3 महिने, मग काउन्सिलिंग नाही झालं, त्यांचं फेल झालं, मग काउन्सिलर काय करतो की फेल म्हणून रिपोर्ट पाठवतो. मग तेव्हा बायकोला त्या घटस्फोटाच्या केसला जबाब द्यावा लागतो. मग तो जबाब जे देताना तुम्हाला जबाब देतानाच बायकोनी तात्पुरते पोटगीचा अर्ज लगेच दाखल करायचा आहे, लगेच दाखल करायचा आहे. त्याच्यासाठी काही वेळ घ्यायचा नाही आहे. वकील विसरले तरी तुम्ही विसरायचं नाही आहे किंवा वकिलांनी पण विसरायचं नाही आहे, कारण कोणत्याही केसमध्ये तात्पुरती पोटगी ही महिलांसाठी खूप गरजेची असते. आणि तात्पुरती पोटगी ही कोणत्याही तात्पुरत्या पोटगीचा अर्ज दाखल केल्यावर सुप्रीम कोर्टचं असं म्हणणं आहे की 60 दिवसाच्या आत तो निकाली लागणं गरजेचं आहे, पण साधारण 6 ते 8 महिन्यामध्ये तो अर्ज निकाली लागतो, कारण त्याचे खूप स्टेप्स आहेत आणि त्यामुळं तात्पुरती पोटगीचा अर्ज करणं कधीही विसरायचं नाही, कारण तात्पुरती पोटगीचा अर्ज केला की तो 6 ते 8 महिन्यात ते निकाल होतो आणि पोटगी सुरू होती. आणि जेव्हा तात्पुरती पोटगी सुरू होती तेव्हा नवऱ्याच्या पण ह्याच्यामध्ये बदल होतो, नवरा पण कधी कधी कदाचित कॉम्प्रोमाइजला येतो आणि मॅटर कॉम्प्रोमाइज लवकर होऊ शकतो. त्यामुळे ते खूप महत्त्वाचं आहे की तो, आणि सगळ्यात महत्त्वाचं महिलेला पण खर्च मिळतो, कारण महिलांना पण येण्या जाण्याचा खर्च आहे, वकिलाचा खर्च आहे, स्वतःचाच पालनपोषणाचा खर्च आहे, मुलं बाळं असतील तर मुलांचा खर्च आहे. त्यामुळं पोटगीचं कधी विसरायचं नाही. आणि दुसरं चौथं जे आहे जी काळजी घ्यायची ती म्हणजे की काउंटर क्लेम दाखल करणे. काउंटर क्लेम म्हणजे काय आहे की समजा आता नवऱ्याने घटस्फोटाचा केस दाखल केली आणि बायकोला नांदायचं आहे, बायको त्या घटस्फोटाच्या केसला फक्त जबाब देणार, तर जबाब दे तर द्यायचाच, जबाब देतानाच तुमची काउंटर केस पण तुम्ही दाखल करायची जर तुम्हाला नांदायचं असेल किंवा जर तुम्हाला घटस्फोट पण घ्यायचा असेल तर तुम्ही घटस्फोट घ्यायचा असेल तर तुम्ही जबाबामध्ये म्हणता की हा घटस्फोटाचा अर्ज मंजूर करायचा, पण जर तुम्हाला नांदायचं असेल तर तुम्हाला काउंटर क्लेम करणं गरजेचंच आहे. कारण बऱ्याचशा केसमध्ये असं मला जाणवलं की गेले कित्येक वर्षापासून मी कोर्टामध्ये प्रॅक्टिस करते, तर मला अनुभवाने असं कळलं की एका केसमध्ये नवऱ्याने घटस्फोटाची केस दाखल केली होती आणि बायकोला नांदायचं होतं आणि तिने नांदण्याची प्रेयर केली ते घटस्फोटाच्या जबाबामध्ये, पण तिने नांदण्याचं काउंटर क्लेम केला नाही. पण काही वेळाने नवऱ्याने ती घटस्फोटाची केस विड्रॉ केली आणि त्यामुळं मग या बाईला पुन्हा ती केस करावी लागली नांदण्याची. माझ्या एका दुसऱ्या केसमध्ये, माझ्या स्वतःच्या एका केसमध्ये असं झालं आहे की नवऱ्याने नांदण्याची केस केली होती आणि मला माझ्या पक्षकाराला घटस्फोट पाहिजे होता. आम्ही कौटुंबिक हिंसाचाराची पण केस दाखल केली होती. मला असं वाटलं होतं की एक नांदण्याच्या केसमध्ये तो कॉम्प्रोमाइजला येईल, कारण कौटुंबिक हिंसाचाराच्या केसमध्ये आम्ही मेंटेनन्स सुरू केला होता, त्याला मेंटेनन्सची ऑर्डर झाली होती, पण तो काही कॉम्प्रोमाइजला आला नाही आणि त्याची घटस्फोटाची केस डिसमिस झाली. आणि केवळ माझा काउंटर क्लेम नसल्यामुळे ते त्यांची घटस्फोटाची केस डिसमिस झाल्यामुळे मला आता नवीन घटस्फोटाची केस पुन्हा दाखल करावी लागते त्या बाईच्या. त्यामुळे मला ते खूप वाईट वाटलं की आपण काउंटर क्लेम करायला पाहिजे होता असं मला जाणवलं. तर आपल्यालाही ते खूप गरजेचं आहे, पक्षकारांना पण आणि वकिलांना पण. बघा, वकिलांचं असं आहे की जर आपण पक्षकारांना चांगला न्याय दिला, पक्षकारांच्या हिताचा विचार केला तर पक्षकार आपल्याकडे खूप येतात, आपली प्रॅक्टिस खूप वाढते. आपण पक्षकारांचा नेहमी चांगल्या हिताचा विचार करणं गरजेचं आहे. आणि पक्षकार किंवा विवाहित महिला आहे किंवा पक्षकार जे पण पुरुष स्त्री, त्यांनी स्वतःचं पण काळजी घेणं गरजेचं आहे. त्याला जे की त्यांना कायद्याचं ज्ञान नसलं तरी हे अशा व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी ज्ञान घेऊन स्वतःच्या केसमध्ये थोडंसं अभ्यास करणं गरजेचं आहे की जे की त्यांना पुढं सफर व्हावं नाही लागावं म्हणून. तर काउंटर क्लेम करणं खूप गरजेचं आहे. दुसरं पाचवा जो पॉईंट आहे, जो म्हणजे किती काळजी घेणं की व्यवस्थित सर्व माहिती द्यायची. कोर्टामध्ये केस दाखल झाली, घटस्फोटाचीच केसचं जो उदाहरण घेऊ, नवऱ्याने घटस्फोटाची केस केली, मग ते घटस्फोटाच्या केसमध्ये पहिले 3 महिने काउन्सिलिंग होईल, काउन्सिलिंगचा रिपोर्ट निगेटिव्ह गेल्यावर तुम्हाला जबाब द्यायचा. जबाबामध्ये तुम्हाला सगळं व्यवस्थित लिहून द्यायचं आहे. म्हणजे तुम्ही त्या जबाबामध्ये त्या घटस्फोटाची जी केस आहे पर पॅरावाईज तुमचा जबाब असणं गरजेचं आहे. पर पॅरावाईज, पहिल्या पॅराग्राफमध्ये तो काय म्हणला, दुसऱ्या पॅराग्राफमध्ये तो काय म्हणला, तुमचं त्याबद्दल काय म्हणणं आहे, आणि हे सगळे म्हणणं तुम्ही देऊन पर पॅरावाईज म्हणणं देऊन तुमची स्वतःची स्टोरी, तुमचं स्वतःचे काय आहे म्हणणं आहे, incidents wise, date wise, असं म्हणजे वेळेवाईज, तारखेवाईज, हे सगळं तुम्ही तुमची माहिती देणं वकिलाला गरजेचं आहे की ज्या माहितीवरनं मग वकील तुमचा जबाब तयार करतात. जबाब केल्यावर पण तुमचं काम आहे पक्षकारांचं की वकिलांनी व्यवस्थित जबाब केलेला आहे का, तुम्ही दिलेलं लिहिलेलं सगळं दिलेलं आहे का, काही गोष्टी त्यात गाळल्या असतील तर त्या का गाळल्या, त्या गरजेचं आहेत का, गरजेच्या नसतील तर ते ॲड करता येईल का. तर हे जबाब वाचून घेणं खूप महत्त्वाचं आहे वकिलांनी पण आणि हे पण, कारण जबाबावरच तुमची केस असती. कोणतीही केस ही ड्राफ्टिंगवरच असते आणि ड्राफ्टिंग असणं खूप चांगलं असणं खूप गरजेचं आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचा सहावा पॉईंट जो आहे की जी काळजी घेणं फॅमिली कोर्टाच्या केसमध्ये काळजी घेणं महत्त्वाचं आहे की मेडिएशनची तुम्हाला गरज लागली तर तुम्ही कधीही मेडिएशन ची गरज, मेडिएशनचा फायदा घेण्यास तुम्ही मागं पुढं बघू नका. मेडिएशन हे तुमच्यासाठीच आहे. बघा, कोर्टामध्ये, फॅमिली कोर्टामध्ये पहिले 3 महिने काउन्सिलिंग होतं.
त्याच्यानंतर तुम्ही कधीही मेडिएशन घेऊ शकता, किती वेळा मेडिएशन घेऊ शकता. तुम्हाला फक्त मेहरबान कोर्टाला सांगायला लागतं की आम्हाला we need mediation, please forward this matter to mediator. तुम्ही जज मेडिएटर पण मागू शकता, ॲडव्होकेट मेडिएटर पण मागू शकता. मेडिएशन हे पूर्णतः फ्री आहे. मेडिएशन म्हणजे मध्यस्थी. मध्यस्थ तुमच्यासाठी काम करतो, जे की जज असतात आणि ॲडव्होकेट असतात. हे जज आणि ॲडव्होकेट जे असतात ते अनुभवी असतात आणि ते तुम्हाला मॅटर सेटल करण्याच्या दृष्टीने, मॅटर कॉम्प्रोमाइज करण्याच्या दृष्टीने, मॅटर लवकरात लवकर निर्णय करण्याच्या दृष्टीने तुम्हाला मदत करत असतात. तुमचा वेळ वाचवत असतात, तुमचा पैसा वाचवत असतात आणि तुम्हाला मेडिएशनमुळे विन विन परिस्थितीमध्ये आणतात. म्हणजे बघा, कोणतीही केस दाखल केली की एक कोणता पण जिंकत असतो जर केस मेरिटवर चालली. पण अशीच जर केस तुम्ही मेडिएशनच्या माध्यमातून केली तर दोन्ही पार्टी विन विन होती, कारण दोघंही पार्टी जेव्हा मेडिएशनला जातात तेव्हा ते टर्म्स अँड कंडिशनवर केस निकाली काढतात आणि म्हणून दोघांची विन विन पोझिशन असते. त्यामुळं मेडिएशनचा नक्की फायदा घ्या. मेडिएशन खूप छान असतं आणि खूप चांगलं असतं. सातवा जो पॉईंट आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे माझ्या दृष्टीने की फॅमिली कोर्टमध्ये की मुलांचा ताबा नसला, बायकांकडं किंवा पुरुषांकडं जर मुलांचा ताबा नसेल तर तो ताबा मिळवण्यासाठी लगेच अर्ज करणं गरजेचं आहे आणि भेटण्याचा अर्ज करणं गरजेचं आहे. ॲक्सेस म्हणतात त्याला कायद्याच्या भाषेमध्ये, की तुम्ही जेव्हा तुम्ही केस दाखल करणार आहे तेव्हा लगेचच तुम्ही ॲक्सेसचा अर्ज करू शकता. फॅमिली कोर्टमध्ये पहिले 3 महिने काउन्सिलिंग असतं. त्या काउन्सिलरला पण तुम्ही सांगू शकता की we want to meet our kids, we want to meet our children, I want to meet my daughter, I want to meet my son. तर तुम्हाला काउन्सिलर पण ते भेटीची व्यवस्था करू शकतात. आणि तुम्ही लवकरात लवकर जसं तुम्ही ॲपियर होत आहे तसं तुम्ही ॲक्सेसचा राईट तुमचा घ्यायला पाहिजे. तो खूप गरजेचा आहे, कारण लहान मुलं असेल तर लहान मुलांना बरेचदा ज्या पालकाकडं ताबा असतो ते पालक स्वतःच्या साईडनी मन वळवण्याचा प्रयत्न करत असतात आणि तुमच्या विरुद्ध काहीतरी मन कुलुषित करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळं लवकरात लवकर ॲक्सेसचा राईट घेणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला भेटण्याचा हक्क हा न तुम्ही वडील आहात, आई आहात, दोघांना तुम्हाला आई किंवा वडील सगळ्या दोघांना कुणाकडे जरी ताबा असला तरी भेटण्याचा हक्क हा दोघांचा असतो, because you are the natural parents of your kids. आठवा महत्त्वाचा पॉईंट आहे की संसार वाचवण्याचा प्रयत्न करा. फॅमिली कोर्ट आहे, फॅमिली कोर्टामध्ये केस आहे, एकतर नांदण्याची केस आहे किंवा तुमची डिवोर्सची केस आहे. तर तुम्ही बघा, जीवनामध्ये कधीही जे अवघड गोष्ट असते ती करायची असते आणि अवघड गोष्ट करताना तुम्हाला त्रास होत असतो आणि पण ती अवघड गोष्ट केलेली ती तुमच्या पुढच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाची असते. समजा नवरा बायको तुमच्यामध्ये भांडणं झालं आहे, नवरा तयार आहे नांदायला घेऊन जायला, नवऱ्यापासून तुम्हाला धोका नाही आहे, म्हणजे तो खूप मारहाण करत नाही आहे, काही थोडेफार पॉईंट आहेत, काही मतभेद आहेत, तर ते मतभेद विसरून थोडंसं पाठीमागं दोन पावले या आणि एकत्र येण्याचा प्रयत्न करा आणि संसार वाचवा. संसार वाचवणं खूप गरजेचं आहे. मुलं असतील तर तुम्ही स्वतःचा विचार करणं थांबवा आणि मुलांच्या भविष्यासाठी, कारण मुलांना आई आणि वडील दोघंही लागतात. मुलांना नाही माहिती तुमच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहेत. मुलांना आई वडील दोघंही लागतात, त्यामुळे संसार वाचवायचा प्रयत्न करा. मी तुम्हाला सांगेन की गेली 26 वर्षामध्ये अनुभवातून मी तुम्हाला सांगते की संसार वाचवणंच हे खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही आता लग्न केलेलं आहे ते तुम्हाला निभवायला पाहिजे. थोडंसं तुम्ही दोन पावले मागं येऊन एकत्र राहिलं तर काही बिघडत नाही. समोरच्या पक्षकाराला पण कळलेलंच असतं एकदा कोर्टात आल्यावर, त्यालाही गरज असते. आणि तुम्ही नक्की एक चान्स देऊन बघा, लास्ट चान्स म्हणतात त्याला तुमच्या शब्दामध्ये किंवा माझ्या शब्दामध्ये, तर नक्की द्यायचा प्रयत्न करा. देता आला तर बघा. आणि जर पार्टी बदलली समोरची किंवा पक्षकार बदलला तर चांगलंच आहे, नाही तर मग पुन्हा तुम्हाला फॅमिली कोर्टामध्ये परत येऊन तुमची केस चालवताच येतात. दुसरं म्हणजे की नववा पॉईंट जो आहे की नाही पटत नवरा बायकोचं, तुमची केस दाखल आहे, नवऱ्याने घटस्फोट केला आहे, तुम्हालाही घटस्फोट घ्यायचा आहे, नवरा खूप अत्यंत क्रुएल्टी करतोय, खूप शारीरिक मानसिक छळ करतोय, नवऱ्याच्या तिथं राहणं तुम्हाला धोकादायक आहे, नवरा थोडासा सायको आहे, नवरा सारखा मारहाण करतोय, त्याने खूप वेळा तुम्हाला मारलेलं आहे, खूप वेळा तुम्ही संधी दिलेली आहे आणि आता संधी देणं तुम्ही स्टॉप करा त्या अशा केसमध्ये. जर मारहाण खूप होत असेल तर मग नका जाऊ आणि घटस्फोट घ्या. घटस्फोट पण तुम्ही मेडिएशन किंवा काउन्सिलरच्या माध्यमातून म्युच्युअल कन्सेंटनी घ्या, कारण घटस्फोटाच्या केसेस चालायला 4-5 वर्षे लागतात. त्यामुळं टाईम सेव्ह करा, मग काउन्सिलिंगचा फायदा घ्या, मेडिएशनचा फायदा घ्या. दहावं सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची ती म्हणजे की तुमची कोणतीही केस असो फॅमिली कोर्टामध्ये, लवकरात लवकर त्या केसमधून बाहेर येण्याचा प्रयत्न करा. बघा, आम्ही ॲडव्होकेट जे असतो, आमचं हे प्रोफेशन आहे, आम्ही कोर्टामध्ये प्रॅक्टिस करतो, आम्ही पैसे कमवतो, आमचं हे काम आहे. पण तुम्ही काय करताय? तुम्ही तिथं प्रत्येक तारखेला येऊन काय करताय? सगळी निगेटिव्ह एनर्जी घेताय. त्या कोर्टाचं ॲटमॉस्फिअर तुम्हाला कसं वाटतंय? तुम्हाला छान वाटतंय का तिथं? एखाद्या चांगल्या प्लेसला भेट दिल्यासारखं वाटतंय का तुम्हाला? मी असं कित्येक वेळा पाहिलं आहे की काही महिला इतक्या रडत असतात, त्यांना इतकं टेन्शन येत असतं, त्यांना तारीख आली की काही काही महिलांना आजारी पडतात त्या, त्यांना खूप टेन्शन येतं, नवरे पण काही ते खूप सफर होतात, त्यांना खूप वाईट वाटतं, ते खूप कमी बोलतात, त्यांना खूप त्रास होतो, ह्युमिलेटिंग वाटतं त्यांना, त्यांना इन्फिरिटी कॉम्प्लेक्स येतो. मग कशाला तुम्ही हे केसमध्ये हे करताय? लवकरात लवकर बाहेर या. मेडिएशन आहे तुमच्यासाठी, जजेस आहेत, तुम्ही जजेसशी पण बोलू शकता. तुम्ही जजेस फॅमिली कोर्ट पुणेचे जजेस इतके चांगले आहेत, इतकं चांगलं काउन्सिलिंग आणि इतकं चांगलं मेडिएशन ते डायसवरनं करतात. मी कित्येक केसमध्ये डायसवरनं मॅटर सेटल केलेले पाहिलेले आहेत. तर तुम्ही जजेसशी जरी तुम्ही बोलला की मॅडम मला जायचं आहे नांदायला, तर ते बघा ते जज तुम्हाला किती चांगल्या पद्धतीने तुम्हाला हे करतात, मदत करतात. तर तुम्ही नक्की त्यांचा उपयोग करा, मेडिएशनचा उपयोग करा, काउन्सिलरचा उपयोग करा. तुमचा वेळ वाचवा. Time is money.
केसेसची पेंडन्सी इतकी आहे, फॅमिली कोर्टाच्या केसेसची पेंडन्सी, एक केस चालायला 4-4, 5-5 वर्ष लागतात. काय काय माझे केसेस जे आहेत 2019पासून चालू आहेत, अजून ते नवरा बायको भांडतायच आहेत. लवकर सेटल करा मॅटर. नांदायचं का बघा, जावा नांदायला. नाही नांदायचं तर घटस्फोट घ्यायचा तर लवकर घटस्फोट घ्या. काय असेल ते टर्म्स कंडिशन करा, सेटल करा. दोन पावलं मागं यायचं तर या. आपल्याला जर मोठी उडी मारायची असेल तर आपल्याला दोन पावलं मागं यायला लागतात. ॲडजस्टमेंट करा. नो पेन नो गेन हे पण लक्षात ठेवा. थोडंसं त्रास सहन झाला तर तुम्हाला पुढच्या काळात सुख मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही ते करा, त्याची तयारी ठेवा, वेळ वाचवा तुमचा, टाईम वाचवा आणि कोर्टामध्ये जे येण्या जाण्याचे ते हेलपाटे आहेत, त्याचा खर्च आहे तो पण वाचवा आणि लवकरात लवकर त्या केसचा तुम्ही पण निकाल लावू शकता मेडिएशन काउन्सिलिंगच्या माध्यमातून आणि या सगळ्या गोष्टी माध्यमातून. तर हा व्हिडिओ मला खूप गरजेचा वाटला, कारण वेळोवेळी मी जेव्हा कोर्टामध्ये काम करत असते तर मला नेमकं असं वाटत असतं की ह्या केसमध्ये हे करायला पाहिजे होतं, या पक्षकाराने हे केस या केसमध्ये करायला पाहिजे होतं. मी कधी कधी मला माझं पण मी निरीक्षण करते, मलाही वाटत असतं की ह्या केसमध्ये मी हे करायला हवं होतं, या केसमध्ये मी असं करायला पाहिजे होतं, या पक्षकाराने या केसमध्ये असं वागायला हवं होतं, असं वागलं असेल तर त्याचा फायदा झाला असता. त्यामुळं मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मी दिलेली आहे. या बाबतीत आपल्याला जर काही अजून काही क्वेरी असतील, अजून काही विचारायचं असेल तर मला नक्की विचारा, मला खूप आवडेल. माझ्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन मला सांगा. व्हिडिओ आवडला तर मला नक्की सांगा, नाही आवडला तरी सांगा, मी त्याच्यामध्ये सुधारणा करायचा प्रयत्न करेल. खूप एक्सपिरियन्स च्या माध्यमातून असल्यामुळे मी हा व्हिडिओ आपल्यासाठी केलेला आहे. नक्की मला सांगा. Thank you, bye.